नमस्कार, आपण बघत आहात व्हिडिओ चॅनल Pravin Yadav. यावरती अतिशय महत्त्वपूर्ण जी आरची बातमी आपल्याला मिळत असते. चाळीस वर्षावरील राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. काय या सविस्तर जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. राज्य शासन सेवेत वय वर्षे चाळीस व त्यापेक्षा अधिक वर्षे असणाऱ्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय शासनाच्या सार्वजनिक विभागामार्फत निर्गमित करण्यात आला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागमार्फत दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचे वैद्यकीय तपासणी धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की चाळीस ते पन्नास या वयोगटामधील सर्व अधिकारी कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा तर पण एक्कावन्न वर्षावरील सर्व अधिकारी कर्मचारी यांना वर्षातून एक वेळा मेडिकल तपासणी अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. सदरची वैद्यकीय तपासणीकरिता अधिकारी कर्मचाऱ्यास पाच हजार रुपये रकमेपर्यंत खर्च प्रतिपूर्ती अनुज्ञेय करण्यात मान्यता दिली आहे. राज्यातील अधिकारी कर्मचारी यांनी सरकारी निमसरकारी रुग्णालय या वैद्यकीय महाविद्यालय येथे वैद्यकीय चाचण्या केल्यास त्यांना निशुल्क अथवा नाममात्र शुल्क असल्याने त्यांची प्रतिपूर्ती एकूण मर्यादा पाच हजार इतक्या रकमेपर्यंत असणार आहे. सदर वैद्यकीय चाचणीचा केवळ एक दिवस हा कर्तव्य काळ म्हणून समजला जाईल, परंतु त्याबाबत आपल्या आस्थापनेच्या कार्यालय प्रमुखास अवगत करणे आवश्यक राहील. सदर वैद्यकीय चाचणी केल्याच्या नंतर वैद्यकीय वृत्तीकरता आपल्या कार्यालय प्रमुखास सादर करावा. सदर चाचण्या या केवळ वय वर्षे चाळीस व त्यावरील अधिकाऱ्यांनाच लागू राहणार आहेत. सदर वैद्यकीय चाचण्यांचा सविस्तर तपशील खाली नमूद निर्णयामध्ये नमूद करण्यात आले. याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता. एकमेकाला शेअर करा. व्हिडिओ आवडले असल्यास तसे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.